आणि एक मोठी बातमी येते वसमत मधून वसमत मध्ये भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांचा शिवसेना ठाकरे गटाकडून निषेध करण्यात आलाय शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबद्दल अपशब्द वापरणं आता भाजपा आमदारांना भोवलेलं आहे हिंगोली युवासेना जिल्हा प्रमुख कन्हैया बाहेती यांनी भाजपा आमदार तानाजी मुटकुळे यांच्या पोस्टरला जोडे आंदोलन केले यावेळेस शिवसेना युवासेना चांगलीच आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते काही दिवसापूर्वी भाजपा हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर एकेरी भाषेत टीका केली होती आणि आता शिवसेना ठाकरे गटाकडून वसमतमध्ये त्यांच्या वक्तव्याचा शिवसेनेकडून जाहीर निषेध करण्यात येतोय यावेळी शिवसेना युवासेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत आहेत आज आपण एस डी एम कार्यालय ते हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांनी जो आमच्या पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जे आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे त्या संदर्भात आम्ही आज शिवसेना युवासेना सर्व पदाधिकारी यांनी निवेदन देऊन या आक्षेपार्ह जे वक्तव्य केले त्याच्याबद्दल आम्ही आज निषेध नोंदवत आहोत तानाजी मुटकुळे यांनी आपल्या मतदारसंघात लक्ष द्यावे इतर लक्ष देता आमच्या पक्षप्रमुखावर बोलण्याकरता आपण जो आपल्या मतदारसंघातला विकास आहे तो बघावा आपल्याच पक्षातील काही लोकांनी सहकारी मित्र पक्षाच्या काही लोकांनी काही दिवसाखाली आपल्याबद्दल ट्विट केलं होतं ते ट्विट लक्षात घ्यावा आपण बी की त्यांनी काय ट्विट केलं होतं काय धोत्रात काहीतरी बोलले होते ते तर त्या तुम्ही इतरत इत पक्षप्रमुख आहेत ते शिवसेनेचे इतक्या मोठ्या माणसाबद्दल बोलण्याकरता आपण आपल्या मतदारसंघातल्या विकासावर लक्ष देऊन लक्ष द्यावं आक्षे आक्षेपार्ह वक्तव्य करून चर्चेत येण्याकरता आपण जो काही मतदारसंघाचा हिंगोली मतदारसंघाचा विकास आहे त्याच्यावर लक्ष दिलं तर बरं होईल असं आमचं तुमच्या तुम्हाला एक सल्ला आहे तरी आपण जो वक्तव्य केलं आहे तुम्हाला एकच सांगू इच्छितो तुम्ही लवकरात लवकर जर माफी नाही मागितली तर आम्ही तुम्हाला हिंगोली जिल्ह्यात शिवसेना व युवासेना उद्धव बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आपणास कुठेच फिरू देणार नाही तुम्ही दिसताल तिथा आपण आम्ही तुमच्या तोंडाला काळं फासू एवढंच तुम्हाला सांगतो लवकरात लवकर माफी मागा अन्यथा आम्ही तीव्र अजून तुमचा या वक्तव्याबद्दल आंदोलन करू युवतीच्या काळामध्ये आम्ही काम केले ते आज आम्हाला पश्चाताप होतो या भाजपनं आमच्या पाठीत खंजीर खुपसलं ह्याच्याबद्दल आम्हाला आज तीव्र तीव्र असा राग आहे आम्ही येणाऱ्या लोकसभेत तर आम्ही दाखवूनच दिलं तर येणाऱ्या विधानसभेतसुद्धा आम्ही त्यांना दाखवून देऊ की धोका देण्याचे परिणाम काय असतात